Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाच्या वतीने राणेनगर येथे शिवसेना विभाग प्रमुख बंडूशेठ दळवी व महिला आघाडीच्या प्रमुख वैशाली दळवी यांच्या आयोजनात राणेनगर येथे शिवसेनेच्या असंख्य पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शिवसेना विभाग प्रमुख बंडूशेठ दळवी यांच्या वाढदिवसासह शिवसेना वर्धापन दिन साजरा करण्यात आला. आयोजकांच्या वतीने उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी शिवसेना विभाग प्रमुख बंडूशेठ दळवी यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, युवासेना जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट, शिवसेना पदाधिकारी सुभाष गायधनी, सुनील पाटील, सचिन राणे, संजय भामरे, रवी गामणे, निलेश साळुंके, विष्णू पवार, राजू कदम, शोभा दोंदे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत शिवसेना विभाग प्रमुख बंडूशेठ दळवी यांचा वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. तसेच 51 किलो लाडू वाटप कार्यक्रमही संपन्न झाला. जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी विभाग प्रमुख बंडूशेठ दळवी यांच्या कार्याचे कौतुक करीत वाढदिवसाच्या शुभेच्छा देत शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्याही शुभेच्छा दिल्या.
व्यासपीठावरील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, आज योगायोग आहे की शिवसेनेचा सुद्धा वर्धापन दिवस या ठिकाणी आहे. त्यामुळे शिवसैनिक नाशिक शहरामध्ये आनंदाने हा दिवस साजरा करत असताना बंडूभाऊ दळवींचा या ठिकाणी वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा होत असताना सर्व बंडूभाऊंच्या केलेल्या कार्याची या ठिकाणी समाजातील सर्व घटकामध्ये ज्या पद्धतीने दखल घेतली जाते, त्याच पद्धतीने शिवसैनिक म्हणून काम करत असताना शिवसेना सुद्धा त्यांच्या कामाची दखल घेते. बंडूभाऊंचं अनेक दिवसापासून ह्या परिसरामध्ये असलेलं काम, सामाजिक क्षेत्रामध्ये असलेलं काम, शिवसेनेमध्ये असलेलं काम निश्चितपणाने येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये त्याचं यश रूपी संपादन होईल अशी त्यांच्या मनातल्या राजकीय सामाजिक आकांक्षा ह्या निश्चितपणाने पूर्ण होतील. त्यामध्ये शिवसेनेची ज्या ज्या ठिकाणी गरज लागेल, शिवसेना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी या परिसरामध्ये काम करणारे देवाजी असतील, निलेश असेल, एकमोडे असेल, सुभाषजी असतील, रवी गामणे असतील, विष्णुभाऊ असतील, सचिन राणे असतील, आमचे बालम शिरसाट असतील, महिला आघाडीच्या शोभाताई असतील, कदम साहेब असतील, संजय बाबा असेल, आमच्या कीर्तिताई असतील, त्यांच्या सौ गौरीताई असतील, सर्वच नाना पाटील असतील, सर्वच पदाधिकारी तुमच्या पाठीशी आहे. काळजी करू नका. शिवसेनेचं काम असं चालू ठेवा. आई जगदंबा आपल्याला उदंड आयुष्य देवो हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि हेच संपादन हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सायंकाळच्या वेळी शिवसेना विभाग प्रमुख बंडूशेठ दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी बंडूशेठ दळवी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
शिवसेना महिला आघाडीच्या प्रमुख वैशाली दळवी यांनी कार्यक्रमाची माहिती देत उपस्थितांचे आभार मानले.
नमस्कार. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करू. आज शिवसेनेचा वर्धापन, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा आज 58वा वर्धापन दिन आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे बाळासाहेबांनी दिलेल्या शिकवणीला अनुसरूनच आज आम्ही हा वर्धापन दिन साजरा केला. या निमित्ताने आम्ही 51 किलो लाडूचे सर्वसामान्य जनतेमध्ये वाटप केले. सर्वच कार्यकर्त्यांनी भरपूर प्रतिसाद दिला आणि खऱ्या अर्थाने लोकांच्या मनामध्ये समाजकारण काय आहे हे सर्वांनी दाखवून दिले. तसेच आपल्या शिवसेनेचे कार्यकर्ते श्रीयुत विनोद अरुण दळवी यांच्याही वाढदिवसाचे औचित्य साधून सर्व परिसरातील नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी, मित्रमैत्रिणी, मित्र परिवाराने, कामगार परिवाराने त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. मान्यवरांनीही आपली उपस्थिती लावली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी महेश चव्हाण, शेखर मगर, रोहन नायरे, अमोल राजपूत, कौस्तुभ दळवी, सागर जोशी, अंकुश किनी, गजानन सोनपसारे, भागवत लहाने, धनंजय रायकर, नितीन जाधव, सुधीर महाले, बनसील पटेल यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.